आता किसानवाणी कार्यक्रमात जाऊया पुढं आणि आजच्या कृषी संवादमध्ये महिला शेतकरी अनुराधा पाटील यांची माधुरी केस्तीकर यांनी घेतलेली मुलाखत.
शेतकरी बंधू भगिनींनो, एखादी महिला या शेतीमधून छान पद्धतीनं पीक घेऊ शकते, आपल्याला उपलब्ध असलेल्या जागेचा उत्तम वापर करू शकते आणि म्हणूनच बेलेवाडी कागल तालुक्यातलं हे गाव आहे. अनुराधा पाटील यांचे अनुभव, त्यांचा प्रवास जाणून घेतो आहोत. आज पुन्हा एकदा त्यांचं स्टुडिओत स्वागत करूया. नमस्कार अनुराधाताई.
नमस्कार.
जीवामृत वगैरे तुम्ही स्वतः करता असं म्हणला, आणखीन किती लोक आहेत जी तुम्हाला शेतीमध्ये मदत करतात तिथे?
माझ्या कुटुंबामध्ये एक गेल्या तीस वर्षापासून राहणाऱ्या जिजाबाई कदम, हिला पण शेतीची आवड आहे.
हम्म. बर.
ती आमची केअरटेकर म्हणूनच काम करते, पण शेताच्या विषयी प्रेम खूप आहे.
बर.
आणि ती तिचे काही कोर्सेस झालेले होते की कंपोस्ट खत कसं तयार करायचं, जीवामृत कसं तयार करायचं. तर तिच्याकडून पण मी काही गोष्टी शिकले. तिच्या मदतीनं ह्या आम्ही जीवामृत करणं किंवा दशपर्णी करणं हे तिच्या मदतीनं मी करत असते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. पण हे करणं एक महिला म्हणून थोडंसं कष्टाचं नाही का वाटत की ते प्रचंड पिंपामध्ये करणं किंवा थोडंसं जास्त प्रमाणात लागतं पिंपामध्ये करणं, त्याचा किंचित वास येतो, काही वेळेला उग्र वास येतो, त्या सगळ्याशी कसं काय टॅकल करता तुम्ही?
हां. हो, त्या त्याचा वास येतो वगैरे हे ठीक आहे, पण त्याचे रिझल्ट इतके चांगले आहेत, मला त्याचा कंटाळा येत नाही किंवा वास येतोय म्हणून मी ते सोडून देत नाही.
अच्छा. त्याच्यावर कोणी बोललं नाही का की काय गरज आहे, एक तो एक महिला आहेस किंवा करायला पाहिजे घरातले पण?
हो, म्हणजे माझ्या घरातले नाही बोलत, पण आजूबाजूला जर वास आला तर ते म्हणतात की अहो युरियाचं पोतं टाकायचं ना त्यापेक्षा, हे कशाला तुम्ही उद्योग करत बसतात.
हा.
त्यामुळे त्यामुळे त्यांना पटतच नाही की आपण हे असं काही करावं.
अच्छा. हम्म.
त्यांना आमचा वायफळ उद्योग वाटतो.
अच्छा. <laughs> पण खरंच आहे की आता पुढच्या पिढीला हे सेंद्रिय देणं किंवा पौष्टिक अन्न देणं ही आता काळाची गरज आहे आणि रासायनिक खतांचा वापर कमी केला पाहिजे. त्यामुळे सेंद्रियवरती असं एक ठामपणे निर्णय घेणं फार महत्वाचं आहे.
हो.
आता तुमचा दिनक्रम कसा असतो? शेतामध्ये तुम्ही जाता तेव्हा तुम्ही कशा पद्धतीचा दिनक्रम असतो?
दिनक्रम म्हणजे थोडे दिवस इथे असतो.
हम्म. हम्म.
मग सकाळी उठलं की पहिल्यांदा आपण शेतामध्ये फेरफटका मारायचा, काय करायचंय किंवा पुढचं पीक कुठलं घ्यायचं, त्याचं नियोजन काय आहे ते थोडंसं पाहतो.
हो. हम्म. अच्छा. तुम्ही हा मसाल्याचा जो व्यवसाय सुरू केलाय मग त्याच्या पॅकिंगसाठी काही मशिनरी वगैरे तुम्ही घेतलेली आहे का?
हो, सध्या आता एक पॅकिंग मशीन आहे माझ्याकडे आणि लहान प्रमाणावरती आहे, त्यामुळे ते पुण्यामधलं जे माझं घर आहे तिथे मी ते मसाला इकडून करून नेते आणि पुण्यामध्ये पॅकिंग करते आणि तिथून कुरिअर करते.
हम्म. हम्म. पॅकिंग. अच्छा. अच्छा.
आणि मध्यंतरी गेल्या वर्षी माझ्या मसाल्याची रेसिपी मी मृणालिनी बेंद्रे यांच्या चॅनलवरती दाखवली होती, तर त्याला रिस्पॉन्स खूप छान मिळाला.
हम्म. बर. हम्म.
आणि तो ती रेसिपी पाहिल्यानंतर मला महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून पण बऱ्याचशा मसाल्यांच्या ऑर्डर्स येऊ लागलेत.
बर.
तर ते सगळं मी कुरिअर करते, हे पुण्यातून करते.
हां हां हां. हे शेतीमध्ये तुमचे वेगवेगळे प्रयोग तर करत करतच असतात. कुठला प्रयोग आणखीन तुम्हाला करावा असा वाटला आहे शेतीमध्ये?
शेतीमध्ये प्रयोग करावा असा वाटला तो माझे सासरे आनंदराव पाटील यांना, त्यांनी गुळाचा कारखाना, आज त्यांचं वय अठ्ठ्याण्णव वर्ष आहे.
बापरे!
आणि आग्रहानं हा गुळाचा कारखाना उभा करायला लावलेला आहे.
हं, हं.
आणि गेले दोन एक दोन वर्ष दोन त्याचे सीझन झालेत गुळाच्या प्रोडक्शनचे.
हं. अच्छा.
आणि हा याच्यामध्ये सुद्धा आम्ही जास्तीत जास्त सेंद्रिय पद्धतीनं कसा गूळ उत्पादित करता येईल हे पाहतो आहोत.
हं. अच्छा.
त्या प्रक्रियेमध्ये कुठलंही केमिकल घात घालत नाही.
हं.
अशा पद्धतीनं हे प्रॉडक्ट आम्ही आता सध्या सुरू केलेलं आहे.
अच्छा. बरं. आणि मग मसाल्यामध्ये आणखीन तुम्हाला वाढवायची इच्छा आहे का आणि कशा पद्धतीनं वाढवणार आहात तुम्ही?
हो, मला आता ह्याचा ब्रँड एकतर मोठा करायचा अति अतिशय प्रबळ इच्छा आहे, कारण ते सगळं मला करायलाही आवडतं.
हं. हं.
मसाला करायला इतकं मनापासून आवडतं की त्याच्यापासून मी म्हणजे करत दुसऱ्या कुणाकडे तरी ते करायला द्यावं आणि मग आपण बसून फक्त करून घ्यावं असं मला वाटत नाही.
पॅकिंग करून हां.
त्या प्रत्येक प्रक्रियेमध्ये मी असते, म्हणजे मिरच्या आणणं, त्या निवडणं, त्या दळून आणणं, हे सगळं मी स्वतः जातीनं लक्ष घालून करते.
हं. हं.
आणि क्वालिटी आपण दे समोरच्याला आपलं प्रॉडक्ट देतोय तर तुम्ही क्वालिटी चांगलीच दिली पाहिजे.
बरोबर. हं.
जर हाच मसाला मी खाते, माझ्या घरातली लहान मुलं खातायत, म्हातारी माणसं खातायत, तर मी समोरच्या व्यक्तीच्या घरातल्या लोकांचाही विचार केला पाहिजे आणि त्याला गुणवत्तापूर्ण असं प्रॉडक्ट दिलं पाहिजे.
बरोबर. खरं आहे. बरोबर.
हे माझ्या मनात आहे. तिथे मी काही कॉम्प्रोमाइज करत नाही आणि चांगल्या क्वालिटीचं एक प्रॉडक्ट मी देते.
हं, हं.
आणि गेल्या दहा वर्षापासून माझा असा एक ग्राहक वर्ग तयार झालेला आहे.
बरोबर.
माझे काही परदेशातही ग्राहक आहेत, ते दरवर्षी समजा आले पुण्या याच्यामध्ये, इकडे भारतामध्ये आले तर त्यांच्या लिस्टमध्ये माझा मसाल्याची हे वर्णी लागलेली असते,
सुरू. बरोबर, की ते घेऊन जायचं तिथे वर्षभरासाठी.
ते घेऊन जातात. हो, घेऊन जातात.
तुम्हीच उल्लेख केलात की तर तुम्ही बऱ्याच सगळ्या गोष्टी सेंद्रिय करताय. मसाल्यामध्ये हा मसाला वर्षभर टिकावा म्हणून काही प्रिझर्वेटिव्ह तुम्ही त्याच्यामध्ये वापरता का?
नाही, प्रिझर्वेटिव्ह वापरत नाही.
बरं.
हा मसाला पारंपरिक पद्धतीनं केला जातो.
हं.
आपल्या घराघरातून आता हा कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यामध्ये हा मसाला म्हणजे चटणी म्हणतो आपल्याला, ही वापरली जाते आणि ती टिकवली पण जाते ना, तर त्याच्यासाठी मीठ वापरलं जातं.
बरोबर. हो. हो. हं.
तर मिठाचं प्रमाण त्याच्यामध्ये योग्य रीतीनं जर वापरलं तर हा मसाला दोन दोन वर्ष पण चांगल्या पद्धतीने टिकतो, त्याला प्रिझर्वेटिव्ह घालायची गरज लागत नाही.
अच्छा. ही रेसिपी कोणाकडनं शिकला होतात का? ही परंपरा आई, सासूबाई यांच्या?
सासूबाई सासूबाईंच्या हाताखाली काम करता करता हे मी शिकत गेले.
अच्छा. हां. हं, हं.
आणि त्यांच्या काही टिप्स आहेत महत्त्वाच्या, की तुम्ही आता जर म्हणालात की मसाला टिकतो कसा, तर त्यांनी कांदा, लसूण हे या मसाल्यात घातलं जातं.
बरं.
आता कोथिंबीर, आलं, खोबरं हे पाच पदार्थ ओलसर असतात, लवकर खराब होऊ शकतात.
हं. हो. बरोबर.
तर माझ्या सासूबाईंनी मला सांगितलं की हे मिठामध्ये मुरत ठेवायचे दोन दिवस, म्हणजे हे बारीक करायचे आणि जे मीठ तुम्ही मसाल्यामध्ये घालणार आहात त्यातलं अर्ध मीठ या मसाल्यात घालून ठेवायचं आणि मग बाकीचं प्रिपरेशन करायचं, म्हणजे मसाले भाजणं, निवडणं हे करायचं.
बर. बर. हं, हं.
म्हणजे तो मसाला, त्यातले पदार्थ खवट होत नाहीत किंवा खराब होत नाहीत आणि मसाला अतिशय चांगल्या पद्धतीनं दोन दोन वर्ष राहतो.
हं. अच्छा. तो तेवढा शिल्लकच राहत नसेल मात्र.
हो हो. <laughs>
<chuckles> आणखीन काय इच्छा आहे तुमची करण्याची? म्हणजे ह्याच्या पुढे जाऊन आता पुढे काय करायची इच्छा आहे?
आता मला ह्याच्या पुढे जाऊन मिलेट्समध्ये काम करायचंय.
बर.
मग ते एक असं आहे डोक्यात सध्या, पण हे आधी सेटल करायचं.
हं.
मसाल्यामध्ये करण्यासारखं खूप आहे, त्याचं मी आणि ट्रेनिंग पण घे घेतलंय दोन वेळेला.
हं. बर.
एक मसाले कसे तयार करायचे आणि व्यावसायिक दृष्टीनं मसाले कसे करायचे, तर हे ट्रेनिंग पण घेतलेले आहे. तर ते आता सध्या मी माझा ब्रँड मोठा करणं, काही आवश्यक मशिनरी घेणं हे आहे आणि त्याच्यानंतर मात्र मला मिलेट्समध्ये थोडंसं काम करायचं आहे.
हं. का अच्छा. अ, यामध्ये आणखीन काही त्या गावातल्या महिलांना काम मिळतं का? म्हणजे त्यांच्या हाताला रोजगार मिळाला का?
हो हो. जेव्हा मी मसाला करते तेव्हा गावातल्या महिलांची मदत मला घ्यायलाच लागते, कारण मी मिरच्या निवडते, त्याचे देठ काढणं, त्या वाळवणं हे सगळं मी करते.
हं. हं. हं.
मी तयार पावडर घेऊन किंवा असं मी काही मसाला करत नाही. मी स्वतः खरेदी करते मिरच्या, काही आम्ही शेतातल्या वापरतो.
बर.
तर या सगळ्यांसाठी मला या महिलांची मदत लागते.
हं.
शिवाय पुण्यामध्ये सुद्धा पॅकिंग करताना पिशव्या भर भरायच्या आहेत, पॅकिंग करायचं आहे, यासाठी मला काही महिलांची मदत घ्यावी लागते.
हं.
तिथे पण आणि इथे पण दोन्हीकडे त्यांना रोजगार मिळेल असं थोडंसं काम मी देऊ शकते.
अच्छा. अच्छा. आणि जेव्हा तुम्ही हे प्रयोग करत असता, एका छोट्या खेडेगावामध्ये तुम्ही हे प्रयोग करत असता, आजूबाजूचे शेतकरी येऊन बघतात का आणि त्यांची काय प्रतिक्रिया असते किंवा त्याच्यात कोणाला असं वाटतं का की हां, आपणही असं काही करून बघूया का?
हो, तसं मला बचत गटाच्या महिला ज्या माझ्याकडे मिरच्यांचं काम करण्यासाठी आल्या होत्या, तर त्या म्हणाले की आम्हाला असं मार्केट तुम्ही देऊ शकताय का?
हं. हं.
आम्ही सांडगे करतो, आम्ही पापड्या करतो, कुरडया करतो, जर आम्ही हे प्रॉडक्ट तुम्हाला दिलेत तर तुम्ही आम्हाला आमच्यासाठी मार्केट कुठे ओपन करू शकताय का?
देऊ शकेल.
तर ते पण माझ्या डोक्यात आहे की ह्या महिला खरं म्हणजे चांगलं करू शकतात, पण यांना जर एखादं चांगलं कुठे मार्केट देता आलं आपल्या शहरांमधून तर एक चांगली लिंक तयार होते आणि चांगलं प्रॉडक्ट लोकांच्यापर्यंत पोहोचू शकतं.
बरं. हं. दिसतं.
आता सध्या जे माझं गाव आहे ते थोडंसं हायवेपासून आत आहे, तर इथं बाकीच्या सुविधा नाहीत किंवा लांब पडतं कुठलं एखादं प्रॉडक्ट तुम्हाला शहरापर्यंत पोहोचवायला.
हां. हं. बरोबर.
तर असे त्यांच्याकडनं प्रॉडक्ट घेऊन आपण शहरामध्ये जर विकता आले तर तो पण माझा विचार आहे.
हं. खरंच. आणि शेतीबाबतीत कोणी तसं काही प्रयोग केले का? तुमचे बघून काही कुणाला वाटलं का करावंसं?
शेतीमध्ये शक्यतो रासायनिक खतापासून परावृत्त शेतकरी लवकर होत नाही हे मला जाणवते, कारण त्यांना ते पटतच नाही आहे.
बर.
रासायनिक खताशिवाय शेती ही संकल्पना त्यांच्या डोक्यात जात नाही, पण त्यांना फरक कळतो कळतो किंवा आमच्या शेतामध्ये गांडूळ आहेत किंवा आता एखादं पीक आम्ही केलं त्याचे रिझल्ट ते म्हणून दाखवतात, खतं न घालता पण चांगली काळोखी आली की, खतं न घालता पण हे चांगलं झालं की, पण अजून ते स्वतः इम्प्लिमेंट करत नाहीत.
हं. अच्छा. करत ना.
आणि आमचा प्रयत्न आहे की त्यांनी रासायनिक शेतीच्या ऐवजी सेंद्रिय शेती करावी, हा असा आम्ही आम्ही प्रयत्न करत असतो, सांगत असतो.
हं.
तर बघूया आता. <laughs>
याच्यामध्ये अडचणी काय आल्या शेतीमध्ये पण आणि मसाले व्यवसायामध्ये? कुठे काही अडचण जाणवली का कधी?
नाही, अडचण जाणवली नाही, कारण मला पहिल्यांदा मार्केट माझ्यासाठी तयारच होतं. म्हणजे मी जे करते त्यासाठी मला वेगळं मार्केट शोधावं लागलं नाही, इझिली ते होत गेलं.
हां. हां.
आणि हे मुंबईतून सुरू झालं, पण पुण्यामध्ये मी थोडासा प्रयत्न केला की माझं प्रोसेस जे आहे मसाल्यांची, मी मिरच्या वाळवते किंवा ते कांदा भाजते, हे सगळे फोटो काढून किंवा त्याचा एक छोटासा व्हिडिओ करून व्हॉट्सअप ग्रुपवरनं पाठवले.
हं. हं.
त्यामुळे मला तसं म्हणजे विकला गेला, रिस्पॉन्स मला चांगला मिळत गेला आणि क्वालिटीचं प्रॉडक्ट आहे, त्यामुळे मला रिपीट ऑर्डर्स आहेत.
रिस्पॉन्स मिळाला. अच्छा.
म्हणजे तिथे मला काही थांबावं लागलं नाही.
हं, हं, हं. म्हणजे आपल्याला उत्तमच दिलं पाहिजे हे महत्वाचं.
उत्तम दिलंच पाहिजे, तर तुम्ही कुठेही ठामपणे उभे राहू शकता. कुठेही कॉम्प्रोमाइज करायचं नाही. आपण स्वतः तिथे आहोत, ते प्रॉडक्ट आपण खाणार आहोत हे इमॅजिन करायचं आणि आपण आपलं काम करायचं.
बरोबर. बेलेवाडी कागल तालुक्यातलं हे गाव आहे अनुराधा पाटील ताई यांचं. गप्पा मारतो आहोत आणि शेती आणि मसाल्यांचा उद्योग ह्या दोन्ही गोष्टी त्यांनी कशा पद्धतीनं सांभाळल्या त्यांच्याकडून जाणून घेतो आहोत. पण वेळेअभावी आज आपण इथं थांबतो आहोत. त्यांच्याशी आपण गुरुवारी किसानवाणी या कार्यक्रमात अनुराधाताई पुन्हा आपल्याबरोबर असतील, मात्र आत्ता इथंच थांबूया. अनुराधाताई इथे आलात आणि इतकी सुंदर माहिती दिली त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीने तुमचे मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार.
मंडळी, आत्ताच आपण कृषी संवादमध्ये महिला शेतकरी अनुराधा पाटील यांची माधुरी केस्तीकर यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत.